हाय सगळ्यांना, तर कशा आहात सगळे?
नमस्कार सगळ्यांना. तर लग्नाला जायची तयारी चालली आहे.
नमस्कार. हो.
उशीर होत आलाय.
हम्म.
इकडे नवरदेव सजून बसले आहेत आमचे.
नवरीला धाव आणि न- नवरीला खालून वरपर्यंत धाव, पायापासून केसापर्यंत मस्तपैकी धाव नवरी.
चला चला चला, आमच्या ह्यांना बघवणारच आहे, आम्ही मेकअप केलाय ते बघा ना सुद्धा माझ्याकडे
नवरीला धाव आधी, नवरीला धाव.
कसं कसं बोलतात बघा. काय काय झालं हो तुम्हाला आवड ना का? अहो असं द्यावं, लग्न आपलं साध्या पद्धतीने झालं. लग्नात होतं का असलं काय? हौस असते जीवाची, आहे का नाही एकदाच?
हो.
काय नाही, बांगड्या घालायचे चालले, उरकलं सगळं.
केलाय चांगला मेकअप.
आता तिकडून फोन येतोय, साखरपुडा झालाय, हळदीला तरी या, हळदीला तरी या. इकडे चिवानी पण असंच आवरले, तिला तीच फ्रॉक लय आवडती है ना. दाखव कसा मेकअप केलाय, छान केलाय.
कुलूप काढा बाहेर.
तिला दुसरी फुराक नाही म्हणून सांग.
होय का?
होय.
झुमके मोठे घालू का छोटे घालू?
मोठी घाल.
अनुष्का दे मी तू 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 कसा मेकअप केला दाखव.
इकडे इकडे ये ये इकडे माझ्यापाशी
काय? हम्म.
केलाय असं नाही की तिने केलं नाही.
हम्म.
कसली स्वीट दिसते आहे का नाही? पप्पासारखी उच नीच मस्त गोड सुरेख गोरीपान एकदम कशी आहे का नाही?
हम्म.
पप्पासारखी एकच परी आहे, ती म्हणजे फक्त माही माही माही. आणि दोन नंबरला आणू आणू आणू.
हो हो.
आणि इकडे चिव पण आहे, ये बरं.
आणि तीन नंबरला मम्मी.
हां, तीन नंबरला मम्मी. तारीफ नाही करावं तो भोंगा पसरला जातो, त्याच्यामुळे तारीफ करणं गरजेचं असतं. हं, चल असून दे, चल तर असून दे.
हम्म.
माझी स्वीट गर्ल इथं मस्तपैकी. आणि तू चंद्राची कोर का नाही लावली बा? छान दिसली असती तुला.
मला पण दाखवा की,
नाही ते
आ
मला पण दाखवा की
त्यांनी ते पार्लर मध्ये लावली.
नाही, घरी आणली तिने.
मी कशी दिसते. हाय की चंद्रकोर बॅग मध्ये आपल्या, कशी दिसते सांगा.
जा.
मी छान वाटते का?
हा नटले,
आमच्या ह्यांनी नवी साडी बिडी आणली आहे मला मस्तपैकी.
हा नटले मी राया तुमच्यासाठी. कशी हम्म.
खरं सांगितलं नाही छान वाटत का?
काय मेकअपची गरज आहे तुम्हाला? तुम्ही हसतानाच अरे असले हाऊस, कसले हाऊस?
असं नाही की हाऊस असतीच की, वाटतं की माणसाला. कसली तुम्ही छान दिसताय का माझ्यापेक्षा?
मेकअप काय बोलली?
<laughs> मग काय, अयो
माझं असलं माकाटलेलं तोंड बघून कोणी म्हणेन का मी छान दिसतो?
मग छान दिसताय.
छान ला बा चंद्रपूर, वाव.
वरती थोडीशी वरती लाव.
हा छान दिसत.
अनुष्काने पण आवरलं. ए बाय चल इकडे ये.
चल ये.
हम्म.
हम्म, कशी दिसते चंद्राची?
चला चला तिकडं बायचं पण आवरायचं चाललंय छानपैकी मस्त. थोडी वाकडी लागली बाबा,
हम्म, छान
हम्म.
छान दिसते ना माझी स्वीट गर्ल.
दाखव वाकडी लागली थोडीशी.
हम्म.
आणि आम्हा दोघांना स्मार्ट वॉच <laughs> पप्पानी.
कुणी आणलंय ती सांगा की.
पाणी चाललंय.
<laughs>
बाबी ये ग इकडे, ये इकडे
हम्म. हे तिसरं लेकरू आमचं.
पलीकडे बस अनुच्या.
फॅमिली हा ती तिथंच बसणार.
नाही, मी इथंच बस.
फॅमिली फॅमिली कम्प्लीट आहे का नाही?
कशी वाटते आमची फॅमिली सांगा
हम्म?
भैया.
लवकर जाते चिवीचं, लवकरच लग्न करून टाकायचं. जे काय काय तर कारच नको सारखी लग्नाला जा.
जाय.
चट चट नवरा घेऊन जाईन इकडे तिकडे लग्नाला, बापाला कार मिळतात.
गबसा गबसा अनुला
तुझं लग्न करायचं आधी, मोठीच राहून द्या मागं जरा, बारकीचं आधी लगीन करा.
नाही, अनु डोळ्यात नाही.
नाही बारकी छान दिसते, मग बारकीचं लगीन करायचं.
नाही.
गव्हाचा कशाला त्रास देत आहे?
मम्मी छान दिसती का सगळ्यात?
छान कोण दिसतंय?
अनु.
हा
तू नाही होय दिसत. बरं ठीक आहे, चिवचं नाही लग्न करायचं रयत नाही.
अनुचं काय
नाही आमच्या अनुचं नाही, अनुष्का आमची पोलीस होणार आहे, तिचं लय मोठं फ्युचर आहे. आणि फ्युचर झाल्यानंतर मग बघू जावाची तर आहे का नाही स्वीटी गर्ल माझी.
हम्म. हम्म.
चल तर चला तर मग म्हणलं
हम्म.
या की चिमण्या इकडं फोटो काढायचा एक आपला. एक की चल, मस्ती केली पप्पांनी, तुला कळतं का मस्ती केलेली?
नाही लगीन करायचं, चेष्टा करतोय तुझी. चल ये ये.
बस पलीकड, पलीकड बस भैया.
हम्म.
असं बसते.
हम्म.
आता कसा फोटो काढू?
कर कसं पण.
दबते का नाही बट.
डोळ बारकं करा की.
हम्म. हम्म, बस.
हां तर कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सांगा. आता घाई झाली आहे जरासा.
हम्म.
लग्नात मिरवायचंय, कवा जाईन असं झालंय.
लग्न
दाखवायला कधी वेळ मिळायचा?
कसं बोलतात इथं, असं द्यावं असती बायकांना काय ते वरदानच आहे म्हणतात ना तसं. चला तर बाय सगळ्यांना, बाय बाय. भवानीनगरलाच लग्न आहे आमच्या शेजारी, म्हणजे जवळ. किती किलोमीटर आहे महानगर?
वीस किलोमीटर आहे.
नाही
किती
सात का आठ किलोमीटर आहे.
मग माहिती असून मला काय विचारते?
हां सात का आठ किलोमीटर भवानीनगर आहे आमच्या इथून. तर तिथं लग्न आहे.
जाऊन दमली की भावांना घरी किती वेळा तरी गेली आता.
कधी गेली मी?
तीन वेळा गेली.
असं द्या, बाय बाय. सगळी येणार आहेत आता गोजूबावीची, हे दाखवते.
चला मस्तपैकी सगळे येणार आहेत. हा येस बाय.
हां चला बाय बाय.